जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय मल्हार राजा होळकर, जय अहिल्याराणी होळकर. बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक आपल्या समोर आलो आहे. तमाम मराठा कुणबी बांधव असतील किंवा तमाम ओबीसी बांधव असतील यांच्याशी हितगुज करण्यासाठी, कारण बांधवांनो परिस्थिती स्फोटक होत चाललेली आहे आणि समाजातील, मग ते मराठा कुणबी समाजातील असतील किंवा ओबीसी बांधवातील असतील, सुज्ञ सुशिक्षित लोकांनी आता कुठंतरी पुढे यायची गरज आहे. कारणही तसंच आहे, कारण लक्ष्मण हाकेसारखे बोलघेवडे, लक्ष्मण हाकेसारखे, नवनाथ वाघमारे सारखे सुपारीबाज बोलघेवडे आणि इतर समाजाबद्दल गरळ ओकणारे पुढे येऊन अतिशय निंदाजनक असे वक्तव्य करत आहेत. लक्ष्मण हाकेनं आज जे मराठ्यांच्या आया बहिणीबद्दल केलेलं निंदाजनक वक्तव्य आहे त्याचा जाहीर निषेध सर्व स्तरामधून होत आहे. कारण हे तसंच आहे, कारण हा लक्ष्मण हाके बोलताना असं म्हटला की आता मराठे पण मागासवर्गीय झालेले आहेत, आम्ही मागासवर्गीय आहोत, तर मग आता मागासवर्गीयांमधील अकरा आम्ही क्वालिफाईड तरुण आणतो, मराठ्यांमधील अकरा तरुणी आणा आणि यांची विवाह लावून टाका. बोलायला सोपं आहे लक्ष्मण हाके साहेब, तुम्ही टाळ्या घेण्यासाठी, प्रसिद्धी मिळवण्यासाठी गर्दी बघून तुम्ही हे स्फोटक प्रक्षोभक वाक्य बोललात, परंतु याच्या मागे आता जो काही आगडोंब उसळला या महाराष्ट्रामध्ये हा तुम्हाला आता शांत बसू देणार नाही. कारण तसं आहे बांधवांनो, लक्षात घ्या की मागच्या तीस वर्ष झालं मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जात बांधव जे मावळा म्हणून संघटित केले, त्या सर्वांचा सन्मान केला. ते छत्रपती शिवरायांच्या मराठा साम्राज्याचे साम्राज्य विस्तारक असलेले मल्हारराजे होळकर असतील, अहिल्याराणी होळकर असतील, यांचा सन्मान मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड आणि प्रत्येक मराठा नव्हे अठरा पगड जातीतील लोक करतात. परंतु लक्ष्मण हाके सारखा हा सायको असलेला, मराठा द्वेषी असलेला माणूस मल्हारराजे होळकर असतील, अहिल्याराणी होळकर असतील, यांचा नावाचा उपयोग करून कुठेतरी मराठा धनगर बांधव यांच्यामध्ये वाद वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. हे अनेक वेळेस आमचे जे काही सामाजिक चळवळीमधले आमचे जे धनगर बांधवाचे मित्र आहेत आम्हाला फोन करून बोलतात, हे कुठेतरी चुकत आहे. परंतु बांधवांनो, अतिशय ही महत्त्वाची गोष्ट आहे. मी आज बोलताना अगदी मोकळ्या गप्पा करणार आहे, कुठं बौद्धिक चर्चा वगैरे असला काही करणार नाही. आणि नेहमीसारखी माझी सौजन्याची भाषा जी असते ना, थोडीशी आज कुठेतरी मागे पुढे होऊ शकते, सांभाळून घ्या बांधवांनो. कारण लक्षात घ्या की अठरा पगड जातीतील आमचे गावगाड्यातील ओबीसी बांधव असतील, मराठा कुणबी बांधव जे आज ते पण ओबीसीच होणार आहे. आमचं एकोपा आहे, गावगाड्यामधले आमचे संबंध आहेत. जरांगे पाटील पण नेहमी सांगताना सांगतात ओबीसी बांधवांनो, आणि हे आपण पण पाहिले, नेहमी लाईव्ह बोलणारे जरांगे पाटील एकदाही कुठल्याही जाती समूहावर जरांगे पाटलांनी चुकूनही बोललं नाही आणि जर उपोषणाच्या काळामध्ये बोलले असतील तर तेवढ्याच मोठ्या दिलानं माफी मागितलेली आहे, परंतु जातीवाचक जरांगे पाटील कधीच कोणाला बोलत नाहीत. आपण बघतो की जरांगे पाटील नेहमी सांगतात धनगर बांधवांच्या एस टी आरक्षणाला आमचा पाठिंबा असेल, मुस्लिम बांधवाच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा असेल, आणि आता जे बंजारा समाजातील जात बांधव बसलेत एस टी आरक्षणामध्ये जरासाठी त्याला पण आमचा पाठिंबा असेल. मग जातीय द्वेष जरांगे पाटील कुठेच बोलत नाहीत. मग हा जो लक्ष्मण हाके आहे, अरे बाबा स्वतःचा समाज आज एस टी मधून, आमचे धनगर बांधव एस टी मधून आरक्षण मागतात, आमच्या संभाजी ब्रिगेडचा पाठिंबा आहे, जरांगे पाटलांचा पाठिंबा आहे, त्याच्यात त्यांचं नेतृत्व जर केलं असतं तर हा लक्ष्मण हाके आज धनगर समूहातील हटकर बांधवातील हा लक्ष्मण हाके परमोच्च शिखर गाठला असता, प्रसिद्ध झाला असता. परंतु कोणाची तरी सुपारी घेऊन, आता सगळ्या जगाला माहिती आहे हा लक्ष्मण हाके कोणाची सुपारी घेऊन बोलतो, कोणी याला रिचार्ज केल्याच्या नंतर हा बोलघेवडा अशी गरळ ओकतो मराठा समाजाबद्दल, मराठ्यांच्या आया बहिणीबद्दल हा गरळ ओकण्याचं काम करतो. जगजाहीर झालेलं आहे. दीपक केदार पॅन्थरचे नेहमी सांगतात बीडमध्ये जर जे काय स्फोटक परिस्थिती निर्माण झालेली आहे किंवा उद्या जर दंगे झाले तर याला कारणीभूत हा नवन्या वाघमारे आणि लक्ष्मण हाके असतील. बांधवांनो लक्षात घ्या, ओबीसी बांधवांनो, मराठा बांधवांनो, आता कुठंतरी आपल्याला संयम आणि शांततेने राहायची गरज आहे. कारण लक्षात घ्या, मराठा कुणबी बांधव किंवा इकडे असणारे अठरा पगड जातीतील ओबीसी बांधव हे दोन्ही पण एक प्रकारे एकमेकाच्या आमने सामने आणण्याचं काम कोण करत आहे? मग ते विरोधी पक्ष असेल का सरकार पक्षातील लोक असतील, विघ्न संतोषी असणारे मनुवादी वृत्तीचे काही लोक मुद्दाम हेतू पुरस्पर. लक्षात घ्या की मंत्रिमंडळामध्ये संविधानिक पदावर असलेला छगन भुजबळ सारखा माणूस आज ओपन भूमिका घेतो ओबीसी बांधवांबद्दल. तो काय फक्त ओबीसी एवढ्या आमच्या बांधवांचाच मंत्री आहे का, महामंत्री आहे का? नाही, तमाम बारा कोटी लोकांचं प्रतिनिधित्व तो करतो. आणि मंत्रिमंडळात असणारी एक तरतूद आहे की मंत्रिमंडळाच्या विरोधात जात असेल तर मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, अधिकार आहे यांना हकलपट्टी करण्याचं, मग ते कार करत नाहीत. म्हणजे एका बाजूने मराठा आरक्षण मराठा आरक्षण किंवा कुणबी आरक्षण मराठ्यांना द्यायचं आणि दुसऱ्या बाजूनं त्याच्या विरोधात हा आगडोंब उभा करायचा, असा कुठंतरी शक येऊ लागला आहे. तेव्हा आता कुणबी बांधव असतील, मराठा बांधव असतील, यांनी कुठेतरी संयमानं भूमिका घ्यायची वेळ आहे. आणि आपल्यातील हे जे काही आग ओकणारे, विष ओकणारे, बोल घेवडे हाकेसारखे असतील, या नवन्या वाघमाऱ्यासारखे असतील, या लोकांना आता कुठेतरी जागेवर बसण्याची वेळ आली आहे, यांना ठेचण्याची वेळ आली आहे. आम्ही तर म्हणतो ना, आमच्या मराठा बांधवांमधील, आमच्या मराठ्यातील असा एखादा आग ओकणारा, गरळ ओकणारा जर एखादा असेल तर आपण नक्की त्याच्यावर ऍक्शन घ्यावा. याला वाचवायला कोणीही मराठा येणार नाही, कारण मराठ्यांचे शांत, संयम, शिस्त शिवरायांची शिकवण आहे तमाम अठरा पगड जातींच्या बांधवांना, तमाम मराठा गोरगरीब बांधवांना पोटास धरणे आहे शिवरायांची शिकवण आहे. जरांगे पाटील पण वारंवार आवाहन करतात शांतता, संयम, शांतता, सनदशीर मार्गानं. कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ज्या मराठ्यांनी आक्रमकतेचं, परमोच्च आक्रमकतेचं टोक दाखवलं, या जगाला सिद्ध करून दाखवलेलं आहे की मराठ्यांचं साम्राज्य हे पूर्ण भारतभर अटकेपर्यंत, बलुचिस्तानापर्यंत गेलेलं मराठ्यांचं साम्राज्य मराठ्यांच्या तीव्र आक्रमकतेमुळे हे सिद्ध झालं. इतिहासाला आपण एक इतिहास घडून दाखवला, एक रेकॉर्ड केलेला आहे. म्हणून आम्ही मराठ्यांना आता आवाहन करतो की आता आपल्याला परमोच्च शांततेचं, संयमाचं, गौतम बुद्धांच्या शिकवणीचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणीमधलं संयम आणि शांततेचं आणखी एक रेकॉर्ड करून दाखवायचे आणि ते नखा रेकॉर्ड मराठ्यांनी करून दाखवले, याचा आम्हाला एक मराठा कुणबी बांधव म्हणून अभिमान आहे, गर्व आहे. आम्हालाच नव्हे, आज मराठ्यांचे विरोधक असलेले जे कोण समाज बांधव म्हणत नाही मी, ओबीसी बांधव आमचे विरोधक नाहीच आहेत. गावखेड्यातले जे काही बोलघेवडे, जे स्वार्थी राजकारण करण्यास आलेले, हे जे काही हाकेसारखे असतील, नवण्या वाघमारेसारखे असतील, छगन भुजबळ सारखे असतील, हे नेते कुठेतरी समाजाला पुढं करून यांचा राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न चालू आहे. माफ करा, आमच्या तमाम माळी बांधवांना विनंती आहे की कोणालाच कोणाच्याच नेतृत्वावर बोललेलं आवडत नाही, परंतु विषय असा आहे की बोलावं लागतं काही काही गोष्टी, कारण नेते कुठेतरी चुकत आहेत. मग नेते यांचे जे काही स्वार्थ आहेत, पुढे येणारे इलेक्शन्स आहेत, पुढे येणाऱ्या निवडणुका आहेत, प्रक्षोभक वक्तव्य होत आहेत. कुठंतरी आता समाज बांधवांनी, मराठा समाज बांधव असतील, ओबीसी बांधव असतील, आपण कुठंतरी विचार करण्याची गरज आहे की काय चाललंय हे आपल्या महाराष्ट्रामध्ये. पुरोगामी असलेला आपला महाराष्ट्र सरळ सरळ दोन छावण्या झाल्या आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. हे कोण करते, कोणाला याच्यामध्ये आगडोंब उसळायचं, कोणाला दंगली घडवायच्या? शांततेने विचार करा, तर्क करा, डोकं लावा, संयमाने राहा. परंतु एकच गोष्ट आहे, आज गंगाधर काळकुटे नाना असतील, आमचे योगेश केदार असतील, तमाम आक्रमक सुज्ञ मराठा आता आक्रमक झालेला आहे, कारण की हाकेनं केलेले जे निंदाजनक वक्तव्य आहे, सर्व स्तरातून याचा विरोध होत आहे. कारण लक्षात घ्या, बापू बिरू वाटेगावकर हे धनगर समाजातील, धनगर बांधवातील एक महान नेतृत्व, त्यांचं कर्तृत्व हे तेवढं श्रेष्ठ आहे. यांनी जर कोण्याही जातीतील, अठरा पगड जातीतील असून आया बहिणीकडे जर कोणी वाक वाकड्या नजरेनं बघत असेल तर त्याला अक्षय गोळ्या घातलेल्या आहेत, स्वतःच्या मुलाला गोळ्या घातलेल्या आहेत. कोणी? बापू विरू वाटेगावकर यांनी. मग आज जर असले असते बापू विरू वाटेगावकर तर आज या हाकेला किती गोळ्या घातल्या असत्या?
माझ्या धनगर बांधवांनी याचं उत्तर द्यायचं. आमचा तमाम मराठ्यांचा, कुणी बांधवाचा, कुठल्याही प्रकारच्या आमच्या अठरा पगड जातीतील जात बांधवा, धनगर बांधवांना, माळी बांधवांना कोणालाही विरोध नाही. विनंती आहे की आमचं जे नैसर्गिक हक्काचं आहे ते आम्हाला मिळणार आहे. सरसकट आताही नाही मिळालं कुठंतरी, आपण तुम्ही आम्ही सर्वांनी गुन्ह्या गोविंदाने घ्यायला पाहिजे. कारण दुश्मन आपल्यावर घात लावून बसलेला आहे. जो दुश्मन आपल्याला गेल्या पाच वर्ष झालं गुलामीत ठेवलाय, त्याला कुठंतरी तुम्हाला आम्हाला आपसात लढून त्याचा राजकीय स्वार्थ साधून घ्यायचा आहे. त्याचं नाव घ्यायची गरज नाही, सर्वांना माहीत आहे, सर्वश्रुत आहे. म्हणून आता कुठेतरी विचार करण्याची गरज आहे बांधवांनो. कोणाच्याही कुठल्याही समाज असो, त्यांच्या आया बहिणीवर जर अशी टीका होत असेल तर अगदी अगदी सहन केल्या जाणार नाही. कारण आपण बघतो छत्रपती शिवरायांची शिकवण आहे की छत्रपती शिवरायांनी हे उदाहरणातून दाखवून दिलं, कल्याणच्या मुस्लिम सुभेदाराची सौंदर्य रूपवान असलेली स्त्री दरबारामध्ये भेटवस्तू म्हणून पेश करण्यात आलेली होती. आणि त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी मा जिजाऊंची शिकवण त्यांना आली, त्यांचं अतिशय गुणगान केलं आणि त्यांना आई बहिणीचा दर्जा देऊन साडी चोळीचा आहेर करून वापस पाठवली. ही छत्रपती शिवरायांची शिकवण असलेले या महाराष्ट्रातील तमाम अठरा पगड जातीतील मावळे आजही आहेत, मराठा बांधव आहेत. तेव्हा असे जे काही आपल्यामध्ये वितुष्ट कालणारे, गरळ ओकणारे, विष ओकणारे नवनाथ वाघमारे सारखे असतील, हाके सारखे असतील, ससाने सारखे असतील, सदावर्ते सारखे असतील, या लोकांना कुठंतरी आता यांच्यावरती निर्बंध घालण्याची वेळ आली आहे. आणि आमचा सरकारवर एक स्पष्ट आरोप आहे की असे बोलघेवडे जे लोक आहेत या लोकांना, या लोकांवर सरकार वेळोवेळी कारवाई का करत नाही? सरकारचा डाव काय आहे? नेमकं तुम्हाला एका बाजूनं इकडून द्यायचं आणि दुसऱ्या बाजूनं त्याला विरोध करायचा आहे आणि दोन्ही छावण्या एकमेकाच्या समोर उभ्या करायच्या आणि आपले राजकीय फायदे, आपले राजकीय लाभ घ्यायचे, विरोधकांनाही मिळालेल्या मराठा आरक्षणावर टीका करायची. त्याच्यामध्ये काही तथाकथित आमच्या मराठ्यातील विचारवंत काही राजकारणी पण आहेत जे की स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी आता विरोध करत आहेत. आणि लक्षात घ्या, मुद्दा एक आहे की ज्या ओबीसी समाजाचं राजकारण करण्यासाठी देवेंद्र फडणवीस सारखा चाणाक्ष असलेला माणूस त्यांच्या सभेमध्ये जाऊन म्हणतो की बीजेपीचा डीएनए हा ओबीसीचा आहे, तर मग हे ओबीसी बांधवांना धोका देतील का? कारण यांचं राजकारण ओबीसी बांधवांवर आहे. मग याचा अर्थ असा नाही की मराठ्यांना धोका दिला नाही, मराठ्यांना मराठ्यांच्या हक्काचं मराठ्यांनी अगदी छातीवर बसून घेतलंय. सरकारकडून बोलतोय मी, कोण्याही जात बांधवांना शिव्या देऊन नाही का काही नाही, कारण हक्काचं आहे ना, हक्काचं मिळणारच आहे आणि ते आम्ही घेणारच आहोत. सर्वांचा पाठिंबा आहे, गोरगरीब मराठ्यांना हे मिळायला पाहिजे. अरे कोण दहा पाच दहा टक्के राजकीय याच्यासाठी करत असतील, आम्हाला काही देणं घेणं नाही. आमचे लेकरं बाळं उद्या शैक्षणिक गोष्टीमध्ये, नोकऱ्यांमध्ये आमचे लेकरं बाळं कुठेतरी पुढं यावं अशी तमाम सामान्य मराठा माणसाची निकड आहे, गरज आहे. तेव्हा आता एकच की आता इथून पुढे हाकेसारखे जे बोलघेवडे आहेत या लोकांना वटणीवर आणण्यासाठी मराठा बांधवांनी आता जागृत व्हायला पाहिजे आणि ओबीसी बांधवांनी असे हे जे काही निंदाजनक वक्तव्य करणारे असले आहेत यांना कुठेही थारा नाही द्यायला पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.